गेल्या 3-4 महिन्यापासून समोरचे महादय गावभेटी दौऱ्याच्या निमित्तानं गावोगावी जातात. 2 महिन्यामध्ये किमान किमान 15 ते 16 गावांमध्ये त्यांना अडवलं, वेशीवर अडवलं आणि त्यांना सांगितलं की खासदार साहेब तुम्ही आलात आमच्याकडं, ठीक आहे, आम्ही तुमचा सत्कार करू. आमच्या गावाच्या वेशीच्या आतमधून प्रचार करायच्या अगोदर आम्हाला सांगा 5 वर्षामध्ये आमच्या गावासाठी काय केलं. एका गावानं तर सांगितलं आम्ही 22 निवेदनं तुम्हाला दिली, 22 निवेदनापैकी एकही काम तुम्ही केलं नाही. तुम्हाला फोन केला तर तुमचे खासदार, तुमचे PA तुमच्या आवाजामध्ये बोलतात. अशा प्रकारची दिशाभूल चालली आहे, आम्ही नक्की काय करावं, कृपा करून तुम्ही आम्हाला याचं उत्तर द्या, मगच आमच्याकडं प्रचाराला या. काही ठिकाणी तर खेड तालुक्यामध्ये बोर्ड लागले, खासदार साहेब अभिनंदन, आपण 5 वर्षांना काही आपल्याकडे आलात. विकासाचे मुद्दे नाही, काम सांगायला काही विकासाचं एकही काम नाही आहे. कुठल्या तोंडानं लोकांकडे जायचं, कुठल्या तोंडानं मतं मागायची, मग एकमेव पर्याय त्यांच्या पुढे राहिला, काहीतरी दिशाभूल करणारी विधानं करायची, खोटे नाटे आरोप करायचे, सहानुभूती मिळवायची आणि मग काय म्हणायचं, मी एकनिष्ठ आहे, माझी निष्ठा आहे, मी पक्ष बदलला नाही. मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की समोरच्या उमेदवाराची ही विधानं म्हणजे जनतेशी फसवणूक आहे. 5-5 पक्ष बदललेला हा माणूस निष्ठेबद्दल बोलण्याचा त्याला कुठलाही अधिकार नाही. माझ्या मते हा माणूस महागद्दार आहे. अगोदर मनसे, नंतर शिवसेना, नंतर राष्ट्रवादी, नंतर अजित पवार गट आणि अधूनमधून BJP बरोबर संपर्क साधून मला घेता का, मला घेता का अशा प्रकारची विनवणी करणारा हा माणूस आज आम्हाला निष्ठेच्या गप्पा शिकवतोय. मी 20 वर्ष जे पहिली निवडणूक लढली तेव्हापासून आजपर्यंत या निवडणुकीचा फॉर्म भरेपर्यंत धनुष्यबाणाशी मी प्रामाणिक राहील, प्रामाणिकपणे धनुष्यबाणावर लढलो आणि ह्या वेळेला मी घड्याळाच्या चिन्हावर उभा राहिलोय. त्याला कारण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, तिघांनी ठरवलं की ही जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीला जाते आणि म्हणून सहमतीचा उमेदवार म्हणून तिघांनी ठरवलं की तुम्ही 5 वर्ष मेहनत केली आहे, 5 वर्ष तुम्ही पायाला भिंगरे लावून मतदारसंघ फिरलाय आणि म्हणून तुम्ही असं 5 वर्षाची मेहनत कामाला न जाता, वाया न जाता तुम्ही लढलं पाहिजे, घड्याळाचा चिन्हावर लढा, अशा प्रकारची सगळ्यांनी निर्णय सांगितला आणि त्याप्रमाणे निवडणुकीला उभं राहिलो. आज
आणि या ठिकाणी आपल्या समोर जे उमेदवार उभे राहिले आहेत, खरं म्हणजे चांगले कलावंत आहेत, चांगले नाटककार आहेत, चांगले सिने कलाकार आहेत, पण ते कलाकारच राहिले, ते खासदार नाही होऊ शकले. बंधू भगिनींनो, मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की जो नागरिक असतो, जो प्रेक्षक असतो, जो चोखंदळ रसिक असतो, तो एखाद्या नाटकाला आणि सिनेमाला पाहायला तिकीट काढून जातो. पण तो सिनेमा जर फ्लॉप असला, ते नाटक जर फ्लॉप असलं तर तो दुसऱ्यांदा तिकीट काढत नाही. आता यांचं असंच झालंय, 5 वर्षापूर्वी यांचं तिकीट आपण घेतलं, आता आपल्या लक्षात आलं सिनेमा फ्लॉप आहे, नाटक फ्लॉप आहे, या ठिकाणी आता पुन्हा यांना संधी आपल्याला देता येणार नाही. आणि शेवटी मला कधी कधी आश्चर्य वाटतं, निवडणुका आल्या की ते घोषणा करतात 5 वर्षाकरता मला आता माझं जे काही मी कलाकार म्हणून काम करतो त्यातनं निवृत्ती घ्यायची आहे. आणि निवडणुका झाल्या की ते केवळ नाटकच करतात, त्यानंतर जनतेला ते विसरून जातात, जनतेला त्या ठिकाणी कुठलाही दिलासा ते देत नाही. पण मला फार आनंद वाटला, या शिरूर मतदारसंघाचे लोक इतके हुशार आहेत, या ठिकाणी एखाद्याला त्याची जागा दाखवण्याची जी काही पद्धत आहे ती मला इतकी आवडली. ते गावोगावी गेले, लोकांनी स्वागत केलं, हार घातला, शाल घातली, त्यांना वाटलं काय आपलं स्वागत होत आहे. आणि मग त्यानंतर त्यांना विचारलं, 5 वर्षांनी येत आहे, आतापर्यंत कुठे होतात आणि आता कशाला आलात. मला असं वाटतं ही जी अभिनव पद्धत या ठिकाणी आपण सगळ्यांनी तयार केली आहे त्यातनं त्यांनी बोध घ्यायला हवा. बघा, एकीकडे 5 वर्ष त्यांना आपण खासदार बनवल्यानंतरही ते आपल्याला दिसले नाही आणि आढळराव पाटील 5 वर्ष खासदार नव्हते तरी देखील पूर्णपणे या ठिकाणी आपल्याकरता काम करत होते आणि आपल्या समस्या मांडत होते. आणि एवढंच नाही तर पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी देखील या संपूर्ण मतदारसंघामध्ये आढळराव पाटलांनी आणला.